पण आहे ना पुढे जायला थोडीशी भीती वाटते, कारण इथं पोलीस आहेत, कधी पण पार्टी आहे ना ढोंगणावरती बांबू पडेल, बाकी काही नाही. नमस्कार मित्रांनो, Kalakar Yatri चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमचं स्वागत करतो आणि आज आहे पंधरा ऑगस्ट आणि मी आहे आज परेल नगरीत. बघू शकता माझ्या पार्टी परेल नगरी. आज खूप साऱ्या गणपती बाप्पांचे आगमन आहे. एक गणपती बाप्पा आत्ताच गेलाय, त्याचं माझ्याकडे शूट आहे, मी टाकेन, तुम्ही आतापर्यंत बघितलं पण असेल. आणि हा ब्लॉग तुम्हाला का बघावा हे मी तुम्हाला सांगतो. आज एवढे गणपती बाप्पा निघतील आणि तुम्ही प्रत्यक्षात इथे आहात, प्रत्यक्षात क्षण अनुभवताय याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. सो नक्की हा ब्लॉग बघा. आणि आता खूप सारे गणपती फोडून येतील, सो आपण एक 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 शूट करू मस्त. आणि आजचा ब्लॉग कसा वाटेल ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मित्रांनो थोडं पुढे जाऊ, कोणता गणपती येतोय बघू. पण आहे ना पुढे जायला थोडीशी भीती वाटते, कारण इथं पोलीस आहेत, कधी पण पार्टी आहे ना ढोंगणावरती बांबू पडेल, बाकी काही नाही. बघायचं तुम्हाला, हे बघा खूप पोलीस फोर्स आहे. आणि हे बघा इथे परेल वर्कशॉप आहे. जो पण गणपती बाप्पा येईल आपला लगेच तुम्हाला दाखवेन. आणि हे बघा कलागंध. मित्रांनो आता कोणता गणपती नाही आलाय, पण पाऊस आलाय, त्यामुळे त्यांना थांबवलं ते छत्रीच्या खाली. आता अनाऊन्समेंट होतं कोणता तरी गणपती येतोय, सो बघूया कोणता बाप्पा येतोय, लवकर तुम्हाला सांगतो. आणि इथे मुलुंडचा विघ्नहर्ता घालून लोक पण पोरं उभे आहेत, सो तो पण आपल्याला मुलुंडचा विघ्नहर्ता पण आपल्याला बघायला भेटेल. पण आत्ता कोणता गणपती येतोय सगळ्यात मोठा प्रश्न, सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे. बघू. हे बघा, हे बघा गर्दी बघा, सगळे आता इथे उभे राहिले, पाऊस आलाय त्यामुळे. तो बघूया आता कोणता गणपती येतोय, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला. तर मित्रांनो इथे बघू शकता केवढा मोठा पाऊस आलाय बाबा. आणि आता त्याने मुंबईचा विघ्नहर्ता गेलाय, बट त्याचा आपल्याला जास्त शूट भेटला नाही, कारण तो गणपती त्या साईडला गेला. आणि इथे ना बॅरिकेड्स वगैरे लावले, सो तिकडे जाणं पण मुश्किल आहे. तिकडून उड्या मारून जाऊ शकतो, पण जर उडी मारली तर मग पोलिसांची काठी आणि आपलं प्रायव्हेट पार्ट आहे मग एकत्र. सो त्यामुळे आणि बघा डी एस एल आर मी असा ठेवला रेनकोटच्या आत. गोप्रो भिजतो बाई, गोप्रोला आठ दिवस भिजू द्या, त्याचा काही टेन्शन नाही, कारण तो अशी पण साथ सोडतोय, माझ्याकडे टच काम करत नाही त्याचा सगळे. आणि आता मला भीती काय माहिती आहे का, कॅमेरा बाबा पावसात भिजतोय, फक्त बंद पडू नको, बाकी काही होऊ दे. मी संध्याकाळपर्यंत थांबेन. खूप चांगला असं गणपती बाप्पांचं मस्त आपण फोटोशूट वगैरे करू. आणि पुढे ना ढोलताशा पथक पण वाजवतं आहे ना, म्हणजे तोंडावर काय ते थांब, हे क्लीन क्लीन हां. तर पुढे ना ढोलताशा पथक पण आहे, ते कधी वाजवतात आणि मी कधी शूट करतो असं मला झालं. जोपर्यंत ते वाजवत नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही असा मी विचार करतो. पण बघू ना, त्यांनी रात्री दहा वाजता वाजवलं तर मी नाही थांबू शकत मित्रांनो इथे. ठीक आहे, थांबू. आता बघा बाकीचे आपलं परेल वर्कशॉप आहे. सो बघू आता कोणता गणपती बाप्पा येतो. आतमध्ये आवाज तर चालू आहे, चला या. आणि इथे अंधेरीचा विघ्नहर्ता बाप्पा, हा अंधेरीचा विघ्नहर्ता तो पण येईल, तर तो पण आपण बघू. आतापर्यंत ब्लॉग तुम्हाला आवडते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या.
गणपतीची मूर्ती बाहेर येत आहे. एवढा रस्ता अडून राहील.
म्हणजे सकाळी मी इथे अकरा वाजता आलेलो आणि आता तीन वाजले ऑलमोस्ट. आणि आतापर्यंत आपण सात ते आठ गणपती बघितलं. आणि मी तुम्हाला दाखवतो आता अजून एक बाप्पा येतो, तुम्हाला दाखवतो. एवढा भारी आहे ना, या.
मित्रांनो, गर्दी बघू. कृष्णानगरचा राजा आहे आपल्या पाठी.